TV Network.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी सम्राट बागुल आज मालवणी गेट क्रमांक 8 इथे उभा आहे आणि मालवणीमध्ये एक धमाकेदार पुरे मुंबईमध्ये आज पावसाचं थैमान आहे आणि जागोजागी इथे पूर्ण संपूर्ण भागामध्ये इथे पाणी शिरलेलं आहे आणि आम्ही तुम्हाला दाखवू शकतो काय. आता मी मालवणी गेट नंबर 8 अब्दुल हमीद मार्गावरती आहे आणि अब्दुल हमीद मार्गावरती मी जिथे थांबलोय तिथे तुम्ही बघू शकता का ही जी ड्रेनेजची लाईन आहे ही मेघा कंपनीकडून बनवण्यात आली होती. हे बघू शकता की 2023चा जो फंड आहे मेघा कंपनीला तो यांच्या मार्फत हे एका बाजूची जी ड्रेनेजची लाईन आहे ते मेघा कंपनीकडून बनवण्यात आली आणि हा जो सीसी रस्ता आहे या सीसी रस्त्याच्या पॅचेसचं काम हे मेघा कंपनीकडून करण्यात आले पूर्ण. आणि या मेघा कंपनीने इथे एवढा मोठा भ्रष्टाचार केला आहे त्या रस्ते कामामध्ये एका बाजूची ड्रेनेज बनवली आणि दुसऱ्या बाजूची ड्रेनेज बनवण्यात आलेली नाही, म्हणजे संपूर्ण एक नाला. आता मी तुम्हाला तिकडे घेऊन जाणार आहे, मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता काय मी आता ही बाजू बघा तुम्ही, या बाजूमध्ये फक्त सिमेंट कॉन्क्रीटचा फक्त माल टाकण्यात आला आहे इथे. तुम्ही बघू शकता का ही जी बाजू आहे या बाजूच्या ड्रेनेजचे खोदकाम करण्यात आलेले नाही आणि डायरेक्ट इथे माल टाकून काम करण्यात आलं आहे ही बाजू. म्हणजे एकंदरच एक संपूर्ण नाला हे तुम्ही बघू शकता, हे पूर्ण हे एकंदरीत संपूर्ण नाला खाण्याचं काम मेघा कंपनीने केलं आहे. आणि कशा प्रकारे निकृष्ट दर्जाचे बांधकाम होतात आणि रस्ते विभागामध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार होतात या भ्रष्टाचाराची मी संपूर्णपणे तुम्हाला माहिती देत आहे. मेघा कंपनीने पूर्ण एक नाला खाल्ला तर माझी संजय बोरसे साहेबांना मी सुद्धा संपूर्ण कागदपत्रे पाठवून मी त्यांना कारवाईची मागणी केलेली आहे. या रस्त्याच्या कामाची खोदकाम करून पुन्हा इथे ड्रेनेज बनवण्यात यावे. आणि दुसरं शरद शिंदे साहेब आहे, त्या शिंदे साहेबांना मी वारंवार फोन करत आहे, मात्र अद्याप माझा काही फोन उचलण्यात आलेला नाही. याची संपूर्ण तक्रार मी पूर्ण मनपा आयुक्त, मुख्यमंत्री आणि रस्ते विभागाला केली आहे. एकंदरीत म्हणजे याच्यामध्ये जे लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचाराची कसून चौकशी व्हावी अशी एक माझी मागणी आहे. आणि मेघा कंपनीने जे थुकपट्टीचं काम केलं आहे त्या मेघा कंपनीला ब्लॅक लिस्टेड करण्यात यावं आणि याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी माझी मागणी आहे. दुसरी माझी मागणी अशी आहे की भूषण गगराणी साहेबांनी यांना 31 मे पर्यंत रस्ते बनवण्याची यांना अल्टिमेटम सूचना दिली होती, परंतु 31 मेच्या अंतर्गत अशी थूकपट्टी लावून असा हा नाळा गिळून हे लोकांनी संपूर्णपणे भ्रष्टाचार केला आहे. माझी अभिजित बांगरला सुद्धा माझी नम्र विनंती आहे, तुम्ही मंत्री साहेबांना घेऊन तुम्ही गोरेगावला जाता, मालाडला जाता, पण तुम्हाला एकंदरीत मालवणीमध्ये येऊन या मेगा कंपनी जो भ्रष्टाचार केला आहे त्याची सुद्धा निरीक्षण करण्यात यावे. यांचं देयक जे पेमेंट असतं ते पेमेंट सुद्धा यांचं इथे थांबवण्यात यावे. आणि तुम्ही बघू शकता आपले स्थानिक मित्र पण आहे माझ्यासमोर इथे. काय मी यांना विचारतो, हे जे नाला बनवण्यात आले नाही तर तुमची काय मागणी आहे? स्थानिक आहे तुम्ही इकडचे आणि आपली काय मागणी आहे? म्हणजे
पहिली गोष्ट, त्या बाजूला तुम्ही बघितलेलं आहे, तिकडं सगळं माल पूर्ण काम करून त्यांनी टाकलेलं आहे आणि ह्या बाजूला पुन्हा डायरेक्ट बिना काम करता मटेरियल टाकून टाकण्यात आलेला आहे त्या बाजूला. तर आमची एवढीच मागणी आहे, ज्यांनी जे भ्रष्टाचार केले त्यांच्यावर कारवाई व्हावे, बस एवढीच आमची मागणी आहे.